नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. अर्थ व सांख्यिकी विभाग याचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. त्यांनी इन्व्हेस्टिगेटर, असिस्टंट रिसर्च ऑफिसर आणि स्टॅटिस्टिकल असिस्टंट या तिन्ही पोस्टचा निकाल जो आहे तो जाहीर केलेला आहे. त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लिस्ट जी आहे ती जाहीर केलेली आहे. तुम्ही जर result चेक केला नसेल तर लवकरात लवकर आपला result चेक करा. या तीनही पोस्टच्या result ची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तिथून आपापल्या पोस्टचा PDF download करून घ्या आणि तुमचं सिलेक्शन कोणत्या पोस्टसाठी झालेलं आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.